दारू नको दूध प्या, मानवतेचा बोध घ्या, बाटली फोडा दूध जोडा, दारूचा पाश जीवनाचा नाश, दारू सोडा आनंद जोडा अशा घोषणा देत नववर्षाच्या पूर्वसंध्येला पुण्यातील आनंदवन व्यसनमुक्ती केंद्र व महाविद्यालयीन तरुणाईने चार्लीच्या वेशातील कलाकारासह जनजागृती केली. नववर्षाचे स्वागत करताना चांगले विचार आणि संकल्प मनात ठेवून प्रत्येकाने व्यसनमुक्त भारताचे स्वप्न रंगवावे, नववर्षाचे स्वागत दारू न पिता दूध पिऊन करावे असा संदेश देत दूध वाटप करण्यात आलंय. डेक्कनजवळील गुडलक चौकातील कलाकार कट्टा येथे आनंदवन व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्र, आपलं फाउंडेशन, मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ कॉमर्स आणि कात्रज डेअरी यांच्यातर्फे दारू नको दूध प्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होतं. केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर अजय दुधाने, निलेश शिंदे, राहुल बोंबे, अनुपकुमार कुंडीतकर, संतोष पटवर्धन, दत्तात्रय सोनार, ऋषिकेश इंगळे, विशाल शिंदे, कृष्णा भरताने, कात्रज डेअरीचे अनिल ठोंबरे, तुषार पिंगळे, मराठवाडा मित्रमंडळचे प्राध्यापक दशरथ गावित, फाउंडेशनचे मनीष भोसले, रजत श्रीवास्तव, ओंकार बेहेरिया, गौरव खरात, सोहम काळ, वरद वाळुंज, उत्कर्ष जाधव व विद्यार्थी उपस्थित होते. यंदा उपक्रमाचे 17वे वर्ष होते. नवीन वर्षाचे स्वागत तरुणाई दारूचे सेवन करून करते, यामुळे व्यसनाधीनता वाढत जाते. नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या पद्धतीने करावी आणि व्यसनाधीनतेची झालर नववर्षाच्या पूर्वसंध्येला नसावी यासाठी दुधाचे वाटप करून दारू नको दूध प्या हा उपक्रम राबवला जातो.
आनंदवन व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्र सलग 17व्या वर्षी हा उपक्रम या ठिकाणीच एकाच ठिकाणी हा उपक्रम राबवत आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही एक संदेश देतो. 31 डिसेंबरची रात्र ही मद्यधुंद रात्र म्हणून साजरी केली जाते आणि आता आपण टीव्हीवर बातमी बघितली असेल दुपारी, तर आता पूर्ण रात्रभर हॉटेल, पब या सर्वांना परमिशन दिलेली आहे. एकीकडं आपण पुणे शहर हे सांस्कृतिक शहर म्हणून ओळख आहे आणि विद्येचं माहेरघर म्हणून ओळख आहे, पण या ठिकाणी अनेक अशा घटना या गत वर्षात घडलेल्या आहेत. 2026 मध्ये आपण पाहिलेल्या आहेत, अनेक अशा घटना घडलेल्या आहेत की हे पुणे शहर म्हणजे व्यसनाधीनतेचं शहर आहे की काय अशी शंका आता उपस्थित व्हायला लागलेली आहे. त्यामुळं जनजागृती करणे हाच आनंदवन व्यसनमुक्ती केंद्राचा एकमेव उद्देश आहे आणि त्यासाठी आम्हाला भरघोस मदत ही मराठवाडा कॉलेज असेल किंवा विशेष सहकार्य कात्रज दूध डेअरी आणि एक आमचे NGO आपलं फाउंडेशन या सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी आम्ही 17व्या वर्षानंतर पुन्हा हा उपक्रम राबवत आहोत.
मी प्राध्यापक गावित दशरथ, मराठवाडा मित्र मंडळचं NSS programme अधिकारी. आनंदवन आणि NSS यांचं संयुक्त विद्यमाने आज हा प्रोग्राम दारू नको दूध घ्या हा प्रोग्राम मी कंडक्ट करतोय. याच्या मागे हेच रिझन आहे की आजच्या काळामध्ये येणारी पिढी ही दिवसेंदिवस व्यसनधीस होत चाललेली आहे, तर त्यांना एक संदेश देण्यासाठी हा प्रोग्राम मी घेत आहे.
मी वरप्रभ शिरगावकर चार्ली. मी डॉक्टर दुधाने सर आणि त्यांची टीम आहे ना, अनेक वर्षांच्या सोबत इथं काम कार्यक्रम करत आहे. दूध प्या हा संदेश सगळ्यांसाठी आहे. दूध पिणं खूप चांगलं असतं आणि दारू नको पण सांगतो.
त्यांचं ना व्यसनमुक्ती केंद्र आहे, त्यांचं व्यसनमुक्ती केंद्र आहे आणि अनेक पेशंट मी पाठवले आणि बरे झालेले आहेत. त्यांच्या भवितव्यासाठी मी त्यांच्या सोबत असेल आणि असणार म्हणजे असणार. Thank you.